आपल्यासोबत आहे अ, हास्य Marathi हास्य कवीचे सुपरस्टार अरुण कदम साहेब. यांच्यासोबत आपण वन टू वन इंटरव्ह्यू करणार आहोत. अ, सर, आपली जर्नी कशी स्टार्ट झाली म्हणजे?
खरं तर मी शाळेत सातवीला असल्यापासूनच या कलाक्षेत्रात मी सुरू झालो. कुमार कला केंद्राच्या ज्या स्पर्धा असतात मुंबई महानगरपालिकेच्या, म्हणजे खूप शाळा एकत्र येऊन एकांकिका स्पर्धा करतात. तर त्या दरम्यान मी सातवीला होतो आणि गांधीनगर या शाळेतून आम्ही एकांकिकात भाग घेतला होता आणि ती दीनानाथला झाली होती एकांकिका. तर तिथे जवळजवळ खूप शाळा आल्या होत्या, म्हणजे किमान शंभरच्या वर शाळा आल्या होत्या. त्या सगळ्या एकांकिका स्पर्धेमध्ये आमच्या एकांकिकेचा तिसरा नंबर आला आणि ती जवळजवळ थोडीशी आपली त्या काळामध्ये जे गुलाम लोकांना कसं वागवत होते, कशा प्रकारे त्रास देत होते, साधारण तसा फॉर्मेट आम्ही त्या एकांकिकेमध्ये असल्यामुळे ते म्हणजे शासनाला असं वाटलं की या याच्यातून काहीतरी लोकांपर्यंत मेसेज जाऊ शकतो, म्हणून ती एकांकिका आमची दूरदर्शनवरती दाखवण्यात आली. म्हणजे मी सातवीला असताना दूरदर्शन केंद्रावरती पहिल्यांदा माझा चेहरा लोकांना दिसला आणि तिथून प्रवास सुरू झाला. मग सा आठवी नववी दहावी मी आर व्ही टी एक टेक्निकल हायस्कूल खार वेस्टला शाळेत होतो. तिथे गॅदरिंग हा विषय आमच्यासाठी फार महत्त्वाचा असायचा. म्हणजे गॅदरिंगच्या काळामध्ये मग त्याच्यात डान्स असू द्या, गाणी असू द्या किंवा नाटकाचा भाग असू द्या, आम्ही कायम त्याच्यात भाग घ्यायचो आणि खूप आनंद व्हायचा. आणि त्यामुळे एक तो पिरियड किंवा तो महिना रिहर्सलपासून किंवा गॅदरिंगच्या दिवसापर्यंत खूप आनंदात असायचा, कारण आम्हाला नाचायला मिळायचं, खेळायला मिळायचं, आम्हाला नाटकात काम करायला मिळायचं, एकांकिका स्पर्धा करायला मिळायची, विनोदाची काही गोष्टी असतील तर त्या करायला मिळायच्या. आणि मग दहावीनंतर मी I T I केला, दोन वर्ष I T I केला, एक वर्ष अप्रेंटिसशिप केली आणि मग चौथ्या वर्षाला मी जॉबला लागलो. म्हणजे नव्वद साली मी जॉबला लागलो. नव्वद साली शाहीर साबळेची महाराष्ट्राची लोकधारा हा जो कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमात केदार शिंदे मला घेऊन गेला आणि माझा प्रवास तिथून सुरू झाला. मग आम्ही तिथे एकांकिका स्पर्धा केल्या, नाटक केलं, सिनेमा केला, सिरियल केली, असे अनेक. मग तिथून मला वाव मिळत गेला. आदरणीय शाहीर साबळे साहेबांनी खूप या माझ्या अभिनयासाठी खूप मदत केली त्यांनी, की भारूड करायचो मी आणि केदार भारूड करायचो. तर भारूड करताना नेमकं कुठल्या शब्दावरती वजन द्यायला पाहिजे, काय म्हणणं कसं पोचवायचं, त्याच्यातून विनोद कसा निर्माण करायचा, हे सगळं आदरणीय शाहीर साबळे यांनी खूप मला मदत केली. सगळ्यात माझ्या आयुष्यातला ज्याला आपण प्रोफेशनल काम माझं सुरू झालं त्यांच्या प्लॅटफॉर्मवरती, म्हणजे महा महाराष्ट्राची लोकधारा पासून मी जे काम सुरू केलं आहे ते आता महाराष्ट्राची हास्य जत्रापर्यंत प्रवास सुरू आहे. यामध्ये बारा जाहिराती केल्या, Marathi जवळजवळ पन्नास एक सिनेमे Marathi केलेत, हिंदी बारा सिनेमे केलेत, जाहिराती बारा केल्यात आणि आता वेबसिरीज माझी येईल रेथ नावाची, लवकरच तुम्हाला ती दिसेल बघायला, ती हिंदी आहे आणि वाळू माफियावरती आहे ती. आणि आत्ता वस्त्रहरण नाटकात काम म्हणजे जवळजवळ वीस वर्षांनी पुन्हा वस्त्रहरणमध्ये काम करायला मिळालं. माझं पहिलं सगळ्यात पहिलं नाटक नटरंग सयाजी शिंदेबरोबर केलेलं पहिलं, म्हणजे अजित भगत सरांनी मला नाटकात चान्स दिला, ते माझं पहिलं नाटक नटरंग. त्यानंतर दुसरा एकांकिका स्पर्धेत मी प्राथमिकला मंगेश कुलकर्णी होते आणि फायनलला दिलीप कोलटकर होते. तर दिलीप कोलटकरांनी मला बेस्ट ॲक्टर म्हणून प्राईज दिलं आणि त्यांच्या लक्षात होतं की हा नट चांगला आहे. मग ते लेकुरे उदंड झाली नावाचं एक नाटक बसवत होते, तेव्हा मला लेकुरे उदंड झाली या नाटकात त्यांनी काम दिलं आणि मग माझा प्रवास म्हणजे असा जोरात सुरू झाला की त्या दरम्यान मला खूप लोकांनी म्हणजे त्या दरम्यान प्रदीप पटवर्धन, विजय पाटकर, जयवंत वाडकर, सतीश पुळेकर सर, ही सगळी मंडळींची नाटकं त्यावेळेस किंवा एकांकिका लोक आवर्जून बघायचे. म्हणजे कॉलेज कॉम्पिटिशनला तर ह्यांचं ब्लॅकनी तिकीट जायचं, इतकी छान एन्जॉय करणारी ही मंडळी होती आणि त्यांच्याबरोबरीने मला काम करायला मिळालं तर मला त्याचा जास्त आनंद झाला.
मराठीमध्ये डिफिकल्ट होता थोडा कम्पेअर टू हिंदी सिनेमा, असं तुम्हाला वाटतंय का?
नाही नाही, काही नाही. म्हणजे मला नशिबाने आजपर्यंत मी कधी कोणाकडे जाऊन काम नाही मागितलं, माझं काम सुरू झालं. कारण नव्वद साली एकोणीसशे नव्वदमध्ये मी मुंबई महानगरपालिकेत नोकरीला होतो, त्यामुळे नोकरी करून मी हे सगळं काम करायचो. नोकरी करत असतानाच हे काम करायचो, याची खूप आवड होतीच, पण बऱ्याचदा रजा मिळायच्या नाही.
म्हणजे बारा सी एल असतात, त्या पहिल्याच महिन्यात संपून जायच्या. मग अर्धे पगारी रजा टाकायचो, कारण मुंबईत काही प्रयोग व्हायचे, मुंबईच्या बाहेर प्रयोग व्हायचे. आणि मग हळूहळू तसं ऑफिसला जरा त्रास होऊ लागला. तर त्या दरम्यान प्रशांत दामले आणि अतुल परचुरे सर माझ्या ऑफिसला आले होते, सुधीर भट, आणि मग आमच्या बॉसला भेटले. त्यांनी रिक्वेस्ट केली की आमच्या नाटकात हा दोन रोल करतो, जर यांनी या नाटकात काम नाही केलं तर कदाचित आमचं नाटक थांबेल, तर प्लीज आम्हाला सपोर्ट करा. तर आमच्या बॉसने ऐकलं. तेव्हा बेंद्रे सर साहेब होते आम्हाला, आणि त्यांची रिक्वेस्ट मान्य करून मग मला थोडीशी मुबलक मिळाली. माझा प्रवास महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो दीनानाथ थिएटरला माझी एकांकिका सुरू झाली, म्हणजे दीनानाथला माझी पहिली एकांकिका, मग मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून मी राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये भाग घेतला, मग नाटकांच्या स्पर्धेत भाग घेतला, ते सुद्धा दीनानाथला झालं. त्यानंतर मला अवॉर्ड मिळाला दीनानाथ थिएटरलाच. त्यानंतर मी डिरेक्ट केली नाटकं महानगरपालिका, मुंबई महानगरपालिकेची नाटकं, जवळजवळ तीन नाटकं मी डिरेक्ट केली, ती सुद्धा दीनानाथ थिएटरलाच झाली. आणि काही वर्षांनी मा जसं लोक मला ओळखायला लागले एक कलाकार म्हणून, ॲक्टर म्हणून, तर त्याच दीनानाथ थिएटरला एक सेलिब्रिटी म्हणून मला बोलून माझ्या हस्ते लोकांना बक्षीस देण्याचं काम झालं. असा माझा हा प्रवास माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे. माझ्यासाठी दीनानाथ थिएटर फार लकी आहे.
Marathi आणि हिंदीमध्ये म्हणजे कसं तुम्ही बघतात, चॅलेंजेस कसं असतं? मराठीमध्ये चॅलेंजेस जास्त असतात की
असं काही नाही, म्हणजे मला नाही वाटत, कारण मी हिंदी सिनेमे केले, Marathi सिनेमा केले. हिंदी सिनेमात तुम्हाला फार रिस्पेक्ट, Marathi कलाकारांना थोडासा रिस्पेक्ट आहे हिंदी सिनेमात. कारण मी एक सिनेमा केला होता लोणावळा बायपास नावाचा, तर त्या सिनेमामध्ये डिरेक्टर हे जे साऊथचे होते, टेक्निशियन साऊथचे होते, तर आम्हाला रिटेक झालं की थोडासा त्रास होतो, म्हणजे अरे आपलं चुकलं, आपण बरोबर नाही करत आहे असं. एक Marathi सिनेमा, Marathi सिरियल किंवा Marathi नटांच्या बाबतीत असं असतं. तर तिथे आम्ही काम करताना एक समजा एखादा आमच्याकडे रिटेक झाला तर आम्ही म्हणतो की सॉरी सर, तर ते साऊथचे डिरेक्टर म्हणायचे नो प्रॉब्लेम, बहुत अच्छा करते हैं, हमारे इधर तो बीस बीस पंद्रह रिटेक होते फिर भी सॉरी नहीं बोलते, आप सॉरी क्यों बोलते. तर तो एक्सपिरियन्स फार महत्वाचा होता. ते टेक्निशियन प्रेम करायचे, माझ्या प्रत्येक सीनला ते टाळ्या वाजवायचे. तर म्हणजे Marathi इंडस्ट्रीपेक्षा बाहेर तुम्हाला Marathi कलाकारांना खूप रिस्पेक्ट आहे.
तर दरवेळी फ्रेश मटेरियल तुम्हाला आणावं लागतं, तर त्यासाठी तुम्ही काय करता? म्हणजे फ्रेश मटेरियल कॉमेडीसाठी आणि काय सेंटिमेंट असतात, काय ते आणावं लागतं आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम आली का मध्ये काय तर काय
काय मला नाही प्रश्न. ओके, हां. मला
पॉलिटिकली काय पर्सनली?
फ्रेश मटेरियल म्हणण्यापेक्षा माझं असं मत आहे की जसं स्टोरी असेल त्या स्टोरीला साजेस तुम्हाला काम करता आलं पाहिजे. आता नशिबाने मी थोडंसं Marathi, हिंदी लँग्वेज थोड्या थोड्या मराठीतल्या, हिंदीतल्या, म्हणजे मराठीतच किती भाषा आहेत आपल्या, म्हणजे मराठीतली आपली चिपळूणची आहे, संगमेश्वरीची आहे, मालवणची आहे.
बरोबर.
पुढे तुम्ही पश्चिम महाराष्ट्र घेतलं की ती पश्चिम महाराष्ट्राची भाषा आहे. तर या थोड्या थोड्या भाषा मला येत असल्यामुळे मला कधीच अडचण नाही आली की अरे बापरे आता याच्यात कसं करायचं. इकडे नॉर्मल असताना आपण नॉर्मल बोलतो, पण जेव्हा पश्चिम महाराष्ट्राचा आराम राम कसं काय जाम भारी वाटलं तुमचं काम, तर ती भाषाही मला थोडी थोडी ऐकून येत असल्यामुळे तिकडेही मला काही अडचण नाही आली.
हे कॉमेडी करताना तुम्हाला काय अडचण आली, म्हणजे ऑब्स्टॅकल्स आले काय? तुम्ही कॉमेडी केले आणि त्याच्यानंतर तुम तुमच्यावरती काय ऑब्स्टॅकल्स आले असे?
नाही, बऱ्याचदा
कारण बरंच चॅलेंज असतो याच्यात
नाही, हंड्रेड पर्सेंट चॅलेंज तर असतं, पण महत्वाची गोष्ट की सब्जेक्ट तुम्हाला नाही कळला तर अडचण येते. बऱ्याचदा आपण घेतो आणि सुरू होतो, वाचायला सुरू होतोय करायला. एकदा ते आपल्यासाठी वाचायचं असतं की म्हणणं काय, गोष्ट काय. आता महाराष्ट्राची हास्य जत्रेमध्ये सुद्धा एकदा आपलं स्वतःच वाचून झाल्यानंतर ती गोष्ट कळते, पण बऱ्याचदा काय होतं की प्रत्येक नटांचं थोडं थोड्या गोष्टी कळतात आणि नेमकं हा सब्जेक्ट काय कळायला अजून जास्त होतं. म्हणून जी लोक असतील त्यांनी एकत्रितपणे वाचन करणं फार महत्वाचं आहे.
आणि दरवेळी तुमच्याकडून अपेक्षा जास्तच असते ॲक्च्युली ऑडियन्सची.
हा हंड्रेड पर्सेंट असणार ना, कारण म्हणजे अख्ख्या इंडस्ट्रीचा इतिहास असा आहे की एकसुरी पणा झाला किंवा मोनोटोन झालेले नट लोकांना आवडत नाही, लोक त्यांना बाजूला करतात कारण त्यांचं काम त्यांना आवडत नाही. म्हणून नटाची जबाबदारी अशी आहे की प्रत्येका सतत आपल्या कामात व्हरायटी ठेवून आपल्या कामात क्वालिटी वाढवण्याचा प्रयत्न केला तर भविष्यात तुम्हाला तो त्रास होत नाही.
तुम्हाला काय काय वाटतं, कोण इन्स्पायर, तुम्ही कोणाची इन्स्पायर्ड आहात म्हणजे असं मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये?
म्हणजे खरं तर मी काम सुरू केलं तेव्हा मी कोणाचं काम बघून सुरू केलं असं नाही, पण हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट मी हे सांगेन की जॉनी लिव्हर सर जे आहेत त्यांच्या ज्या खूप व्हरायटी कॉमेडी करण्याची स्टाईल ही बऱ्याचदा आम्ही ऐकली कॅसेटच्या माध्यमातून, आणि ती कसं बोलतात, कसं हे करतात, काय अभ्यास करता येईल म्हणून त्याचं ऑब्झर्वेशन करत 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 इथपर्यंत थोड्या थोड्या अनेक भाषा आम्ही शिकलो. त्यामुळे जॉनी लिव्हर सरांचं खरंच मनापासून म्हणजे आपण धन्यवाद म्हणता येईल. त्यांना ऐकून आम्ही केले की त्यावेळेस हे कमी होतं, म्हणजे व्हिडिओ कमी होते त्यावेळेस, ऑडिओ जास्त होते.
हं. तुम्हाला काय वाटतं, एनी मेसेज तुम्हाला द्यायचा आहे का Marathi ऑडियन्सला किंवा हिंदी ऑडियन्सला?
मी कुठल्याही Marathi, हिंदी किंवा गुजराती असं ऑडियन्स न म्हणता जनरल रसिक मायबाप प्रेक्षकांना एकच विनंती आहे की जर तुम्ही पालक असाल तर शाळेतल्या मुलांना प्रेशर देऊ नका की तुला हेच करायला पाहिजे, तुला तेच करायला पाहिजे. त्याच्या आत काय टॅलेंट आहे ते शोधा. बऱ्याचदा असं होतं ना की बाजूवाला समजा ऍक्टर असेल तर आपलाही मुलगा ऍक्टर झाला पाहिजे अशी जर त्यांच्या मनात गोष्ट असेल तर ती चुकीची आहे. बाजूवाला ऍक्टर असेल तर आपल्या मुलाच्या अंगात काय गुण आहे, तो चांगला सिंगर असू शकतो ना. तर अभिनय क्षेत्रामध्ये केवळ ऍक्टिंग, सिंगिंग, डान्सिंग याच्याही पलीकडे अनेक गोष्टी आहेत. म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे, त्याच्यातलं ते शोधणं गरजेचं आहे. म्हणजे काय, कदाचित त्याला कॉस्ट्युमचं सेन्स असेल, त्याला इलेक्ट्रिशियनचा सेन्स असेल, त्याला सेट बनवायचा सेन्स असेल, त्याला ड्रॉइंग चांगलं काढता येत असेल, तर ती गोष्ट शोधा. बाजूवाला हे करतो म्हणून माझ्या मुलांनी हे करायला पाहिजे किंवा मला नाही जमलं म्हणून त्यांनी करायला पाहिजे असं जर करत असाल तर त्याच्यावर चुकीचा म्हणजे काय म्हणतात प्रेशर आणून त्याचं नुकसान कराल. भविष्यात त्याला दुसरं काही चांगलं व्हायचं असेल तर तुम्ही त्याला सहकार्य करा, मदत करा. म्हणजे बऱ्याच लोकांना असं वाटतं की माझ्या मुलाने क्रिकेट खेळलं पाहिजे किंवा त्यांनी क्रिकेटच खेळलं पाहिजे असं असेल तर त्याला आधी क्रिकेट त्याला माहिती आहे का, बॅट बॉल स्टंप, किंवा तो खेळतो का. म्हणजे मी बऱ्याचदा इंटरव्ह्यूमधून तेच सांगतो की मुलं काय करतात ते शोधा. बऱ्याचदा बघा एक मिरवणूक चालली असेल तर बघणारे खूप असतात, त्याच्यातली बाजूला नाचणारी मुलं असतात, काही त्याचा व्हिडिओ काढणारे असतात, काही लोक हे ऐसा करेंगे वैसा करेंगे असं सांगणारे असतात. तर ते शोधलं पाहिजे. आजूबाजूला समजा काहीतरी म्युझिकल लागले तर काही लोक टेबल वाजवतात, काही लोक ड्रम वाजवतात, काही आपण ज्याला म्हणून चेअर वाजवतात, तर ज्या जो वाजवतोय तर त्याच्याकडे वाजवण्याचा अंग असू शकतो किंवा वाजवायला त्याच्या म्युझिशियनमध्ये त्याला पाठवा. जो डान्स करतो त्याला डान्सच्या ह्याच्यात पाठवा. ज्याला फोटोग्राफी करायची आवड आहे त्याला कॅमेराचा अभ्यास करायला द्या. तर त्याच्यातली गोष्ट शोधून त्याला जर का तुम्ही काम दिलं तर तुमचा वेळ, त्याचा वेळ, म्हणजे जो म्हणजे कुठल्या तरी ह्याच्यात तुम्ही त्याला टाकाल आणि एक वर्ष फुकट जाईल, तर ते न जाता त्याची आवड काय हे बघून जर प्रेशराईज केलं, मुळात प्रेशराईज कोणावरच करून न करता हे काम केलं तर मला असं वाटतं फार सोपं होईल भविष्यामध्ये, तुम्हालाही आनंद मिळेल आणि त्यालाही आनंद.
आपल्या प्रेक्षकांसाठी एक छोटंसं तुमचं कॉमेडीचं.
हा, नमस्कार तुमच्या सगळ्या काय जादू दादांनो, आता नवीन वर्ष येते, आता हे वर्ष आता संपत आलेले, थंडी सुरू झाली, काळजी घ्या, आपल्या लहान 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 पोरांची काळजी घ्या, भविष्यामध्ये काही नाही. आणि आता येत्या वीस तारखेला मतदान आहे, भारतीय संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय बाळांनो. ते पिकनिक असेल म्हणून सुट्टी आहे म्हणून पिकनिक करू नका, फिरायला जाऊ नका, तर त्या दिवशी सगळ्यांनी मतदान करा.
काय तुम्हाला काय वाटतं, तुम्ही एक लाडका दादूला कसं रिमेंबर लोकांनी केलं पाहिजे आणि रिमेंबर केलं पाहिजे फॉर ऑल?
काही नाही, आतापर्यंत तुम्ही माझ्यावर प्रेम करताय तसंच प्रेम करा. माझं काही चुकलं असेल तर मला तसंच मधनं मधनं मेसेजच्या माध्यमातून सांगत जा, कारण मी तुमचा आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटत असेल की बाबा अजून काही माझ्याकडनं अपेक्षा आहे, मेसेजच्या माध्यमातून मला कळल्या तरी चालेल. माझा इंस्टाग्राम आहे, माझं यूट्यूब चॅनल आहे, तेव्हाही त्याच्यावरही तुम्ही कमेंट केलं तरी चालेल. आणि माझ्याकडनं येणाऱ्या नवीन वर्षात जाम भारी शुभेच्छा.